कडेगाव तालुक्यात डोंगर जाळून हजारो प्राणी मारून पृथ्वी दिवस उत्साहात साजरा. कडेगाव तालुक्यातील शिवाजीनगर MIDCच्या दक्षिणेत असलेला खंबाळे औंध हद्दीत असणारा महादेवाचा डोंगर जळून खाक झाला आहे. हजारो सरपटणारे प्राणी जिवंत जाळले गेले. नैसर्गिक संपत्तीचा ऱ्हास झाला. पृथ्वी दिवसानिमित्त मानवानं पृथ्वीला दिलेलं हे सर्वात मोठं गिफ्ट आहे. महादेव डोंगरावर 22 एप्रिल हा पृथ्वी दिवस असा हा अनोख्या पद्धतीनं साजरा होत असताना डोंगर जाळून हजारो प्राणीमात्रांना आपला जीव गमवावा लागलाय. संबंधित अधिकारी मात्र याविषयी अनभिज्ञच आहेत. तालुक्यात सोनहिरा खोऱ्यासह नेरली, सुरली, वांगारेठरे, बोंबाळेवाडी या परिसराला सह्याद्रीची चौथी डोंगर रांग लाभली आहे. नेरली परिसरात हा पृथ्वी दिवस अनोख्या पद्धतीनं साजरा केला गेल्यानं निसर्गप्रेमी संताप याविषयी व्यक्त करत आहेत. MIDC जवळ पृथ्वी पण मानवाला लवकरच रिटर्न गिफ्ट देईल. उन्हाळ्यात डोंगर जाळणं हे विशेष नाही, कारण हे ठिकठिकाणी घडतच असतं. काही ठिकाणी शेतकरी किंवा आसपासचे लोक चरायला चांगले यावे म्हणून डोंगर जाळतात. परंतु या डोंगराची जबाबदारी ज्या खात्याकडं आहे ते वन विभाग खरोखर काम करत आहेत का, असा प्रकार सवाल निसर्गप्रेमी करत आहेत. एरवी मात्र झाडे तोडू नका, प्राणी वाचवा असं मोठ्या तोरात सांगणाऱ्या वन विभागाला या जाळपोळीत हजारो जीव जळालेले दिसले नाहीत का? वन विभागाशी संबंधित असलेले स्वतःच्या स्वार्थासाठी काही जण गपचूप आग लावतात, कारण पुढच्या वर्षी पुन्हा झाडे लावण्यासाठी शासनाकडून निधी मागवता येतो. एखाद्या शेतकऱ्याची गाय वनात चुकून चरायला गेली की त्याच्यावर गुन्हा दाखल करतात. एखाद्यानं शेजारी मुरुम दगड काढल्यावर लगेच त्याच्याकडे वसुलीला जाणारे अशा संवेदनशील प्रकरणात लक्ष का घालत नाहीत? अशा संबंधित भ्रष्ट अधिकाऱ्यांकडून पृथ्वीकडून ही रिटर्न गिफ्ट मिळावं अशी खतखत निसर्गप्रेमी प्रमोद मांडवे यांनी व्यक्त केली आहे. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network.